महायुतीच्या योजनेच्या लाभार्थी आता सन्मानित होणार आहे. लाडक्या बहिणींच्या भेटीला मुख्यमंत्री शिंदे पोहोचतील. यावेळेस लाडकी बहीण योजनेचा लाभ ज्या ज्या महिलांनी घेतलेल्या आहे त्या सर्व महिलांच्या भेटीला मुख्यमंत्री Eknath Shinde जाणार आहे. लाडक्या बहिणींच्या भेटीसाठी मुख्यमंत्री Eknath Shinde जाणार. महायुतीच्या योजनेचे लाभार्थी सन्मानित होणार.
जसं शासन आपल्या दारी तसं आता शिवसेना आपल्या घरी, जनतेच्या घरी हे अभियान आम्ही राबवतोय. याच्यामुळे जे महायुतीचे आमचे उमेदवार आहेत, ज्या ज्या ठिकाणी जे जे असतील त्यांना निवडून आणण्यासाठी याची मदत होईल. प्रत्येक शिवसैनिक कार्यकर्ता माझ्या सकट मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, सर्व कार्यकर्ते दररोज 15 कुटुंबाची भेट घेतील आणि त्या 15 कुटुंबातल्या जे लाभार्थी असतील त्यांच्याशी बोलतील, जे लाभार्थी नसतील त्यांना मार्गदर्शन करतील.